कर्नाटकात मराठी नेत्यांची धरपकड, वादाचे पडसाद महाराष्ट्रापर्यंत. कर्नाटक महाराष्ट्र बस सेवा बंद. कर्नाटकमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनासाठी बेळगावला जात असताना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांची धरपकड करण्यात आली आहे. त्यामुळे कर्नाटकात मराठी जनतेमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. त्याचे पडसाद महाराष्ट्रातही उमटलेले आहेत. कोल्हापुरात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी एस टी डेपोत जोरदार निदर्शने करून कर्नाटक सरकारचा निषेध नोंदवला आहे. तर कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर तणावाचे वातावरण झाल्याने कर्नाटक महाराष्ट्र एस टी सेवा तात्पुरती बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही राज्यात जाणाऱ्या प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. बेळगावात आजपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाविरोधात महाराष्ट्र एकीकरण समितीने महामेळावा आयोजित केला होता. सुवर्णसौधा येथे हा महामेळावा होणार होता, पण मेळाव्याला जातानाच एकीकरण समितीच्या नेत्यांना अटक करण्यात आली. जिल्हा प्रशासनाने या महामेळाव्याला परवानगी दिली नव्हती, त्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचं सांगण्यात येते. पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे मराठी भाषिकांमध्ये संताप पसरलेला असून त्याचे लोण महाराष्ट्रापर्यंत पोहोचले आहेत. Bureau report, S B N Marathi.